कर
नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही हे पेरू पाहिलेत,
हो.
हो.
हे आपलं नॉर्मल पेरूचं झाड आहे, राईट?
बरोबर बरोबर.
हे बघा, हे इतर पेरू हे असे येतात. हां,
हो.
हो.
तर हा हा अ, अ, स- सफेदा व्हरायटी आहे, राईट?
ओके.
हो, बरोबर. हां.
आणि किती किलोचा कितीचा की पेरू दिसतोय हा तुम्हाला?
अर्धा किलोच्या वर असेल.
अर्धा किलोचा पेरू, राईट?
अर्धा किलोच्या वर दिसतोय. हो.
हो, बरोबर.
आणि झाडचं झाडाचं वय काय?
झाडाचं एक वर्षाच्या आतलाच आहे.
एक वर्षाच्या आतमध्येच असेल.
नाही, आमचं हे दोन वर्षाचं आहे, पण तरी अ, दोन वर्षाचं आहे.
दोन वर्षाचा आहे आपण छोटा आहे. हां.
दोन वर्षात
दोन वर्ष.
पण छोटं वाटतंय ते.
झाडाला एवढं मोठं पोषण आहे. ह्या पहिल्यांदा नाही आलं आहे, ह्याच्या आधी पण आम्ही व्हिडिओ केला आहे.
बरोबर. हां.
तर नैसर्गिक ह्याच्या खाली एक खाली तण आहे बघा, काँग्रेस गवत दिसते का?
पण भरपूर मोठं.
हो.
हो, गवत आहे ना काँग्रेस, बरोबर.
हां,
हां.
हो.
आणि फुल कचरा आहे आणि त्या झाडाला एवढं मोठ्या मोठ्याला पेरू येत आहेत.
बरोबर बरोबर. हां.
साहेब, आपल्या प्रेक्षकांसाठीच आपला परिचय द्या.
नमस्कार, मी doctor Ganesh Chavan, L S S. मी खुलताबादहून आलो जनावरं बघायला.
ओके
सगळं व्यवस्थित आहे. बाकी शेती वगैरे बघितलं, सगळं चांगलं व्यवस्थित.
ओके. आणि ओव्हरऑल आमची पूर्ण बा शेती तुम्ही फिरलात, फळबागापासून भाज्यांपासून आहे आणि शंभर टक्के नैसर्गिक आहे, तर तुमचा काय याच्यावर उप फीडबॅक आहे?
हो, शेती पूर्ण. हो. क्वालिटी ती. हो, नैसर्गिक. चांगलं आहे. बाकीच्यांनी पण असंच केलं पाहिजे, कारण की सगळं आयुर्वेदिक म्हणजे व्यवस्थित आहे.
म्हणजे बिना बिना फवारणी ह्याचा आहे.
बिना हां बिना फवारणी, बिना खत, रासायनिक खतचा विषयच नाही काही.
ओके ओके
हां, आणि क्वालिटी एक नंबर आहे.
ओके. आप आपला परिचय?
मी महेश महेश जाधव, गिरनेरा तांडा. मी व्हेटर्नरी डॉक्टर आहे.
हां,
अ, मी सरांच्या शेतात आलो तर त्यांची शेती वगैरे फिरून बघितली. एकदम नैसर्गिक, एकदम चांगल्या पद्धतीने करत आहेत ते.
ओके
अ, बाकीच्या लोकांनी बी त्यांच्यासारखं करायला पाहिजे.
ओके. धन्यवाद धन्यवाद.